नमस्कार. आज आपण एका अशा फ्रेमवर्कबद्दल बोलणार आहोत जे इनोव्हेशनबद्दल म्हणजे नवकल्पनांबद्दल आपला विचार करण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकू शकतो. हे फ्रेमवर्क आहे डेव्हिड डब्ल्यू. गॅलेन्सन यांचं. चला तर मग सुरुवात करूया.
इनोव्हेटर किंवा नवसंशोधक म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय चित्र उभं राहतं? बहुतेकदा एक तरुण, उत्साही व्यक्ती ज्याच्या डोक्यात जगाला बदलून टाकणारी एखादी भन्नाट कल्पना आहे, बरोबर?
अगदी बरोबर. पिकासो किंवा स्टीव्ह जॉब्स यांच्यासारखे असे लोक ज्यांनी आपल्या करिअरच्या अगदी सुरुवातीच्या काळातच काहीतरी क्रांतिकारी, काहीतरी धाडसी करून संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं आणि हीच प्रतिमा आपल्या मनात अगदी पक्की बसलेली आहे. पण थांबा, जर ही फक्त अर्धीच गोष्ट असेल तर काय होईल जर आपल्याला कळलं की इनोव्हेशनपर्यंत पोहोचण्याचा आणखी एक तितकाच महत्त्वाचा मार्ग आहे?
आणि याच प्रश्नाचं उत्तर मिळतं गॅलेन्सन यांच्या सिद्धांतामध्ये. ते सांगतात की महानता किंवा प्रभुत्व मिळवण्याचे दोन अगदी वेगळे मार्ग आहेत. एक आहे संकल्पनात्मक आणि दुसरा आहे प्रायोगिक.
तर पहिला प्रकार म्हणजे संकल्पनात्मक नवसंशोधक. यांना आपण स्प्रिंटर म्हणू शकतो. हे लोक शर्यत सुरू झाल्या झाल्या प्रचंड वेगाने धावतात. म्हणजे करिअरच्या सुरुवातीलाच एक मोठी धाडसी कल्पना घेऊन येतात आणि एकाच झटक्यात मोठं यश मिळवतात. त्यांच्या डोक्यात सगळा प्लॅन अगदी तयार असतो. आणि मग येतो दुसरा प्रकार, प्रायोगिक नवसंशोधक. हे असतात मॅरेथॉन धावपटूसारखे. त्यांची प्रगती हळू पण अगदी स्थिर असते. ते सतत प्रयोग करत राहतात, चुकांमधून शिकतात आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने आपल्या कामात सुधारणा करतात. त्यांचं सर्वोत्तम काम अनेकदा आयुष्याच्या उत्तरार्धातच जगासमोर येतं.
चला, आता या दोन्ही शैलींमधला फरक जरा जवळून पाहूया. संकल्पनात्मक इनोव्हेटर म्हणजे पिकासोसारखे एकदम क्रांतिकारी बदल घडवतात, तेही करिअरच्या सुरुवातीला. त्यांची सगळी योजना पक्की असते. याउलट प्रायोगिक इनोव्हेटर म्हणजे सेझानसारखे हळूहळू प्रगती करतात आणि त्यांचं सर्वोत्तम काम नंतरच्या काळात समोर येतं. त्यांची प्रक्रिया ही शोधाची असते, प्लॅनची नाही. म्हणजे दोन्ही पूर्णपणे वेगळे मार्ग आहेत.
बरं, आता हे दोन मार्ग तर समजले, पण याचा आपल्यासाठी काय उपयोग? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे स्वतःची नैसर्गिक शैली ओळखणं. आपला स्वभाव कुठल्या प्रकारचा आहे हे समजून घेणं. इथे स्वतःला एक प्रश्न विचारता येतो. कामाची पद्धत नेमकी कशी आहे? एखादी मोठी धाडसी कल्पना अचानक सुचते आणि त्यावर काम सुरू होतं की हळूहळू सातत्यपूर्ण प्रयत्नांमधून एखादी गोष्ट आकार घेते? या प्रश्नाच्या उत्तरातच आपल्या नैसर्गिक शैलीचं रहस्य दडलेलं आहे.
ओके, तर एकदा का आपली नैसर्गिक शैली कुठली आहे याचा अंदाज आला की मग पुढचा महत्त्वाचा टप्पा येतो, तो म्हणजे ह्या शैलीचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा. त्यासाठी एक मस्त कृती योजना आहे.
ही योजना खूप सोपी पण प्रभावी आहे. पहिलं म्हणजे आपल्या बलस्थानांवर लक्ष केंद्रित करा, म्हणजेच आपल्या शैलीला साजेशा प्रोजेक्टवर काम करा.
दुसरं, आपल्याच प्रकारातल्या महान लोकांबद्दल वाचा, त्यांच्याकडून शिका. तिसरं, आपल्या शैलीनुसार एक रोडमॅप बनवा. आणि हो, सर्जनशील सवयी जोपासा. पण सगळ्यात महत्त्वाचं, लवचिक राहा, कारण काळानुसार आणि अनुभवानुसार आपली शैली बदलूही शकते.
आणि या योजनेतली एक पायरीचं सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे सहयोग. विचार करा, जेव्हा एक संकल्पनात्मक स्प्रिंटर आणि एक प्रायोगिक मॅरेथॉन धावपटू एकत्र काम करतील, तेव्हा काय होईल? त्यांचे विचार एकमेकांना एक कमालीचं संतुलन देतात आणि यातून जे यश मिळतं ते केवळ मोठं नसतं, तर ते जास्त काळ टिकणारं असतं.
तर मग या सगळ्यातनं आपण काय शिकलो? या दोन प्रवासांमधनं एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. यशाचा कोणताही एकच ठरलेला मार्ग नसतो. गॅलेन्सन यांच्या कामातून प्रेरणा घेऊन आपण असं म्हणू शकतो की महानतेकडे जाण्याचा एकच योग्य मार्ग नाही. काही जण सुरुवातीलाच आपल्या क्रांतिकारी कल्पनांनी चमकतात, तर काही जण आयुष्यभर केलेल्या साधनेतून हळूहळू मोठे होतात. दोन्ही प्रवास तितकेच महत्त्वाचे आणि आदरणीय आहेत. महत्त्वाचं आहे ते स्वतःला ओळखणं आणि आपल्या मार्गावर चालत राहणं.
तर मग शेवटी हा एकच प्रश्न उरतो, प्रत्येकाच्या आत दडलेला तो नवसंशोधक कोणता आहे? एक स्प्रिंटर की एक मॅरेथॉन धावपटू? उत्तर काहीही असो, तो प्रवास प्रत्येकाचा स्वतःचा, खास आणि अनोखा आहे.